फरशीच्या मैदानावर मधोमध या.
माझं नाव रावी प्रसाद नामजोशी. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालयात शिकत होते.
मुलींना, सर्व विद्यार्थी चला पटकन.
मी अभ्यास मी पहिली गोष्ट म्हणजे खूप प्रॅक्टिस केली, कारण दहावी म्हणजे आता काय अख्खा पोर्शन असतो, त्याच्यामुळे प्रिलिम शाळेत असतात, प्रिलिमचं खूप महत्त्व असतं.
भार्गवी इकडं, अन्वी.
दहावीचा अभ्यास करण्यासाठी प्रॅक्टिस करणं हेच महत्त्वाचं असतं. प्रत्येक विषयाचा नीट अभ्यास करायचा, आपल्याला सगळं कळलेलं असलं पाहिजे. तर जर सगळं कळलं असेल तर प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपण आपलं शंभर टक्के यश दिलं तर ते मार्कांच्या रूपानं परत मिळतं.
किती तास अभ्यास करायची?
मी असं काहीच मोजायचे नाही, कारण माझ्या दृष्टीने किती तास अभ्यास करतो हे महत्त्वाचं नाही, आपण काय आणि किती कसा अभ्यास करतोय महत्त्वाचं आहे.
डीएस इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेचा डोंगरे अद्वैत निलेश याही विद्यार्थ्याला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत.
कुणी तुला या सगळ्यामध्ये मार्गदर्शन केलं? तुझ्या या यशात कुणाचा वाटा जास्त आहे?
त्या विद्यार्थ्याचं, त्याचबरोबर सर्व शिक्षकांचं, प्राचार्यांचं
आई बाबा, शिक्षक आणि मित्रमैत्रिणी.
आणि आता हे एवढे मार्क मिळालेले आहेत, पुढे काय करायचं ठरवलंय?
आणि विद्यार्थ्याच्या पालकांचं अभिनंदन.
पुढे सायन्स घेणार आहे आणि प्युअर सायन्सेसमध्ये जायची इच्छा आहे.
आणि तुझ्यासारखे असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना कदाचित इतके मार्क नसतीलही मिळाले, त्यांना तू काही सांगू इच्छितेस?
चला सर्व विद्यार्थी, चला मुलींनो, मुलींनो सर्वजण आपली तिकडे वाट बघतायत.
प्रत्येक मार्क दहावीचे हे चांगलेच असतात, असं काही नाहीये की एवढे मार्क मिळाले म्हणजे आपण ग्रेट झालो आणि एवढे मार्क नाही मिळाले म्हणजे आपण काय अजिबातच ग्रेट नाही आहोत. तर जेवढे जेवढे मार्क मिळाले ते सगळे स्वतःच्या कष्टाचे आहेत आपले, आणि ते जास्त महत्वाचं आहे.
स्वतःचे कष्टाचे मार्क असं तू म्हणलीस, तुला अपेक्षा होती इतके मार्क मिळतील?
नाही, नव्हते.
मग आता जेव्हा मिळाले तेव्हा पहिलं काय वाटतं, असं पहिला विचार?
धक्का बसला. हो हो, आनंदाचा धक्का बसला.
आनंदाचा धक्का होता. नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन तुला. अं, काकू, वाटलं होतं इतके गुण मिळतील म्हणून मुलीला?
नाही, तिला बहुतेक खात्री होती, कारण तिने तसा वर्षभर त्या मेहनतीने अभ्यास केला होता. पण अर्थातच मिळाल्यानंतर कळतं की त्यातला खरा आनंद काय आहे. त्याच्यामुळे छान वाटतंय.
पहिली भावना काय होती जेव्हा पहिल्यांदा निकाल पाहिला?
नाही, पहिली भावना तर छान, अरे वा अशीच होती, कारण अं, कष्ट आहेत वर्षभर अभ्यास करण्याचं सातत्य टिकवणं हे कष्ट आहे. कारण नसताना खूप प्रेशर असतं, ते प्रेशर बाजूला सारून अभ्यास करणं हे खूप महत्वाचं आहे. ते या मुलांनी केलं आणि त्यामुळे हे रिझल्ट छान.
तिने पुढे काय करावं असं तुम्हाला वाटतंय आता?
नाही नाही, ते तिचं ती ठरवेल, आम्ही काहीच तिला सांगत नाही. ती म्हणली तर म्हणजे काय, आम्ही फक्त मराठी शाळेत तिने शिकावं एवढ्याच बाबत आग्रही होतो आणि शाळेने जी काही तयारी करून घेतली त्याच्यावरती हे तिचं यश आहे आणि तिचा स्वतःचा अभ्यास, याच्या पुढचा पाथ तो तिने ठरवायचा आहे.
बरं, आता या सगळ्यानंतर सेलिब्रेशन कसं असणार आहे घरी वगैरे काही?
आता काही नाही, हे शाळेतनं मैत्रिणींमधनं ती फ्री झाली की क- घरी जाऊ, घरी सगळे नातेवाईक जमतील, पेढे खाऊ, एवढंच.
नक्कीच आपण बघतोय पालकांमध्ये सुद्धा प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे, कारण अ, इतके जास्त मार्क्स मिळालेले आहेत, खूप चांगले मार्क मिळालेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. त्यामुळे सगळ्यांमध्येच म्हणजे विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा शिक्षक असतील, अशा सगळ्यांमध्येच प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. आणि अशाच जल्लोषाच्या वातावरणात आज राज्यभरात दहावीचा हा निकाल जो आहे तो सेलिब्रेट केला जातोय.